ॲलर्जीवर घरगुती उपाय करताना तुम्ही विशेषतः जर त्वचेशी निगडीत ॲलर्जी उत्पन्न झालेली असेल तर त्यासाठी तुम्ही मिरी पावडर आणि तूप जिथे जिथे तुम्हाला ॲलर्जीमुळे अंगाला खाज येते, पित्ताच्या गांधी उठतायत, तिथे तिथे चोळली तर त्यांनी तुम्हाला भरपूर मदत होऊ शकते. त्याचप्रमाणे आमसूल पाण्यात भिजवून ते आमसूल पाण्यात कुस्करून ते जर आमसुलाचं पाणी खाज येऊन जिथे ॲलर्जी उत्पन्न झालेली आहे त्या ठिकाणी लावलं तर त्यांनी मदत होऊ शकते. त्याचप्रमाणे कोरफडीचा गर तुम्ही ॲलर्जी आलेल्या ठिकाणी लावलं तर त्यांनी सुद्धा ती ॲलर्जी कमी व्हायला मदत होऊ शकते. थोडासा ओवा आणि गूळ चावून खाल्ला तर त्यांनी ॲलर्जी कमी व्हायला मदत होऊ शकते. ॲलर्जीमुळे बऱ्याचदा सर्दी, शिंका यांसारख्या तक्रारी उत्पन्न होतात, त्यामध्ये सुद्धा हळदीचं दूध हे फार उत्तम उपाय म्हणून ठरू शकतं. त्याचप्रमाणे सुंठ पावडर आणि मिरी पावडर तुम्ही मधाबरोबर घेतल्याने सुद्धा सर्दी शिंका कमी व्हायला मदत होऊ शकते.